आहे special episode for numerology Lo Shu analysis. याच्यामध्ये एक एक्झाम्पल म्हणून मी बर्थ डेट घेतलेली आहे आणि आपण या बर्थ डेटवरून त्यांचं स्पेशल केस कशी होते ते चेक करणार आहोत. जसं की इथे एक आहे, आपण एकला इथे कट करणार आहोत. दोन आहे, दोनला कट करणार आहोत. चार आहे, चारला कट करणार आहोत. एक आहे, परत पुन्हा एक कट होईल. नऊ आहे, नऊ कट होईल. परत नऊ आहे, परत नऊ कट होणार आहे. सिक्स आहे, सिक्स कट होणार आहे. त्याच्यानंतर टोटलमध्ये या बर्थ डेटच्या आपल्याला थ्री मिळत आहे, तर इथे थ्रीसुद्धा कट होणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा अजून काही विशिष्ट टोटल केल्यानंतर आपल्याला फायसुद्धा मिळत आहे. सो इथे फायसुद्धा कट होणार आहे आणि त्यांच्या बर्थ इयरच्या टोटलनुसार आपल्याला इथे मिळत आहे 2 5 25. जर फिमेल असेल तर 2 प्लस 5 7 होईल आणि सेवनमध्ये आपल्याला फोर डिजिट ॲड करायचा आहे, is equal to 11 आणि 11 म्हणजेच 1 plus 1 equal to 2 number. आता आपल्याला इथे टू नंबर कट करायचा आहे. जर मेल असेल तर आपल्याला 11मधून सेवन मायनस करायचे आहेत आणि जो डिजिट येईल तो आपल्याला पेनमध्ये कट करायचा आहे. आता ज्यांची ही लाईन कट होते ते लोक खूप इंटेलेक्च्युअल असतात आणि ते त्यांचा बुद्धीचा वापर खूप करतात. आता पाहिलं, या बर्थ डेटनुसार एक लाईन कट झालेली आहे. अशी लोक इंटेलेक्च्युअल असतात आणि त्यांच्या बुद्धिमत्तेचा जास्तीत जास्त वापर करतात. ही लोक इंजिनियर, डॉक्टर आणि वरिष्ठ पदावरती तुम्हाला दिसतील. ही लोक जास्तीत जास्त चांगल्या लोकांसोबत उठताना आणि बसताना दिसतात. सो तुम्हाला पण तुमच्या लाईन कोणत्या कट होत आहेत लोशू ग्रीड ॲनालिसिसमध्ये हे जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही आमच्याकडे लोशू ग्रीड ॲनालिसिस करू शकता. फक्त 699 रुपीजमध्ये आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवरती 24 तासांच्या आतमध्ये तुमच्या बर्थडेटनुसार लोशू ग्रीड ॲनालिसिस पाठवतो आणि सोबतच तीन उपायसुद्धा फ्री देतो. सो आजच बुक करा आणि तुमचं लोशू ग्रीड ॲनालिसिस आमच्याकडून मिळवा.